शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर अनु चालली इथं खाऊ आणायला, केव्हापासून रडते खाऊ पाहिजे. तर एक मिनिट दाखवते. अक्षू चालली तिला घेऊन आणि अनुला खाऊ आणायचंय. काय आता खाऊ आणायचं म्हणून रडायला लागली. आणि आज स्वच्छ असं मोकळं मस्त असं वातावरण झाले. आज रात्री खूप पाऊस झाला पण सकाळपासून काय नाही, नाही आता पाऊस. काय आणायचंय खाऊ? ए अनु, ए पिलं <laughs> अनु राहू दे मग, नाही आणायचं खाऊ, कॅन्सल तुझं खाऊ आणायचं. काय आणायचंय? मिरची. बरं जावा. सुट्टी असल्यामुळं दोघींचं निवांत चाललेत कामं. आणि म्हटलं आता आंघोळा वगैरे आवरा पटापटा, म्हणजे कपडे धुवून टाकायला बरं. जरासं कमी आले तोपर्यंत आपलं कपडे थोडे जरी सुकली तरी बरं वाटतंय. वरती मग टाकलं तरी पण चालतंय रूममध्ये. काय आणलं खाऊ? आणि मिरची आणणार होती ना मग
संपलेली.
बघू, दाखव दाखव इकडं जवळ काय आणले.
पुन्हा पप्पा.
हम्म, खावा जरा.
नको उपीट कर.
अक्षय तर कणिक म्हणाले, काय आवाज कसे मळून ठेवले. आता ते चपात्या तूच कर, मी नाही करणार. हम्म, इतकं पाणी लगे ओतायचं नाही म्हणून सांगितलंय.
नाही.
आता चला मी आता कपडे धुवणार आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात. हा, कुकरला बटाटे लावलेत मी उकडायला आणि इथं चपात्या चालू आहे करायचं. लाईट गेली, थोडासा अंधार वाटत असेल त्यामुळं. आणि कणिक मळून दिली होती अक्षून, तर इतकी सैल केली होती ना तिनं, त्यात पीठ घालून आता हे केलं, व्यवस्थित केली, त्यामुळं कणिक झाली जास्त. आता असू दे, मळली म्हणजे चांगलं मळते, नाही म्हणजे नाही, म्हणजे असं आहे. आता मी चपात्या घेते करून आणि बटाट्याची उकडून भाजी करायची. तर उकडलेल्या बटाट्याची आमटी आज करणार आहे मी, थोडेसे वेगळ्या पद्धतीची. आपल्याला बाहेर पुरी भाजी बरोबर ही मिळते ना, तशा टाईपमध्ये करायचे. आता चपात्या घेते मी करून.
तर हे इथं बघा, सकाळची आपण रांगोळी काढून घेतली आहे मी इथं छान अशी. तर हे बघा आपली भाजी तयार आहे, उकडलेल्या बटाट्याची आमटी, चपाती आहे तयार आणि तोंडी लावायला मस्त अशी जवसाची चटणी. तर असा बघा आजचं जेवण आहे आमचं आणि आता आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही पण सगळेजण या जेवायला. जेवण झाले आणि आता का भांडी घासून घेतली, म्हटलं आता पाऊस नाही तोपर्यंत घासावी, ठेवली होती तशीच नेऊन, परत मनात विचार आला की नको घासूया भांडी पटकन. आणि आज जरा मोकळं आहे, स्वच्छ आभाळ असं. इथं आणू बघा लागले मोबाईल घेऊन बसले कशी बघत. रवा इथं लागलोय भाजायला. हे बघा आता भांडी घासून झाली आणि रवा भाजायला लागलोय आता.
काय चाललंय?
एकटंच सकाळी एक टाकायचं म्हणत होतं तरी समीरला मी.
पावसानं इतकं घोटाळा.
रात्री मला ते व्हिडिओ एडिटिंगचं काम आणि हिन तीन त्याच्यामुळे लय उशीर झाला. तिथं फोटो पण तिथं तयार करायचं, त्यामुळे बराच वेळ झाला रे.
पाणी घ्या.
रात्री झोपायलाच एक वाजल्या. सकाळी कुठली झो जाग झाली नाही, काही नाही. सकाळी जाग लय उशीर आली. परत बघतो कुठलं काय काय पावसाचं.
रवा मगाशीच भाजला होता आणि आता उपीट लागलोय करायला. नंतर इकडे चहा ठेवायचा. तर आता उपीट घेते मी करून. मगाशीच ना ह्यांना फोन आलता, त्यांचे मित्र आहेत ते येणार आहे म्हणून, म्हणून मी रवा तेवढा भाजून ठेवला होता, परत ऐनवेळी गडबड होते म्हणून. आणि आता आल्यानंतर उपीट करायला घेतले.
लाईट गेली. हम्म, अजून काय आलं काय?
पकड की,
काय आणलंय?
नीट तर सोन्या.
तिला हौस आहे सगळ्याला द्यायची. हा
मला थोडीच दे की.
उपीट काय?
हा,
थोडस आहे घ्या की. आवाळ अजून भरलं बा इकडं.
हम्म, वातावरण बदल वातावरण.
काय वैतागच आलाय पावसानं तर.
मला नको ग, याचं कमी कर. माझं जेवण झालं आता काय
बाय
खाल्लं.
जेवण केलं जातच याच्या आधी जेवण चालू होतं.
घ्या की थोडं.
पाऊस ना खूप मोठा यायला लागलाय, खूपच मोठा यायला लागलाय पाऊस.
वारं पण सुटलेलं ना, वाटलंच पाऊस सुटलेला. आभाळ पण खूप आलेलं. आलाय पाऊस आणि आमची अन्नू पण आली बाहेर बघायला पाऊस. अन्नू, अन्नू, अन्नू रडली है ना? रडली ना तू? का रडली? तर अन्नूला मोबाईल पाहिजे होता म्हणून अन्नू रडत होती है ना? ये लागला खूपच पाऊस, अजून खूप ये लागला. ती बघा तिथेच कुंडी ठेवली, वरून तिथलं पाणी पडतंय, तिथून गॅलरीतलं सगळं ना तिथं पाणी पडायला लागले. तिथंच ठेवली कुंडी. फुलं बघा अशी पडली अशी खाली. खूपच मोठे लागला पाऊस.
सहा साईडला, कोपरी गिराईक असायचं, सगळ्यात कुठून पण झालं.
अनु काय करते? नको काढू, ठेव. तसं नाही करायचं काय?
चहा नाश्ता झाला आणि ह्यांचे मित्र आले होते ना, म्हणजे बलवडीचे आहेत ते पण विट्याला असतात राहायला आणि सासरवाडीला चालले होते, तसेच आले होते इकडं भेट घ्यायला ह्यांची. आणि मग थोडा पाऊस कमी आला, थांबा म्हणत होतो पण गेले मग ते म्हणले जातो आता, उशीर व्हायला लागलाय. पाऊस चालूच आहे बघा, मगाशी जी पावसाला सुरुवात झाली ती अजून पाऊस चालूच आहे. आणि आता कपडे म्हणलं सुकलेली सुकलेली जेवढी आहे तेवढी घडी घालून ठेवावीत, बाहेरच कपडे राहिले तर काय होतंय, हवेनं अजून खूप सकाळी गार पडलेली असतात. म्हणलं आता कपडे घड्या घालून ठेवूया. अजून जेवण म्हणजे करायचं, स्वयंपाक झालाय, आता जेवायचंय. आणू गेली तिकडं तोपर्यंत पावसात. ए ऐ आणि तिथं काय आहे ग ते किडा आहे का काय आहे ते?
काय
आणू आली बघ पळून, तिथं काय म्हणलं.
ते डाग पडला त्याच्यात किडा असतात.
ए ये इकडं, कपडे भिजते ती.
आणि तुझे कपडे ओले होते.
ड्रेस ओला होतो बर का आधीच, बघ हे कपडे सगळे ओलेच आहेत. ये
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>